हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. कसं असतं माहिती आहे का, ज्याची त्याची परिस्थिती असते या. कसं आहे माहिती आहे का, ज्याची त्याची परिस्थिती असते, परिस्थितीनुसार सगळं असतं या. हा बघा, एखाद्याला नावं ठेवायचं जर ठरवलं तर इतकं पण नावं ठेवू नका. घरातलं झालं की दारातलं, प्रत्येक गोष्टीला आडवं लावायचं नाही. काय हा बघा, ज्याची परिस्थिती जशी असेल ना तसं ते माणूस राहत असतं. कोण कसं का राहीना, आपल्याला काय कोणाची घेणं देणं नाही आहे. ज्याची लय माया दया येते ना त्या माणसांना सगळ्या गोष्टी पुरवायच्या, पुरवायला पाहिजेत का तर त्यांना चांगलं वाटत नाही. असं का नाही, घरात बसून लोकांना लेक्चर देणं बरं दिसत नाही. आता माझं झालं, आता छकुलीच्या मागं हात धुवून लागले ते. अरे काहीतरी अडचण असते, काहीतरी कारण असतं, त्या कारणामुळं अशा गोष्टीला किती जरी इच्छा असेल तर आपल्याला आपल्या इच्छा माराव्या लागते त्या, बरोबर आहे का नाही? छकुलीला अजिबात नावं ठेवायचं सोडलंच नाही, पण ह्यांना असं वाटत नाही की बाबा ही पुरीची जात आहे, लोकांच्या घरी द्या घ्यायचं असतं या, आपण कसं बोललं पाहिजे लोकांच्या लेकराला, ह्याचं भान नाही. आम्ही काय पैसेवाला नाही, आम्ही काय एवढं श्रीमंत नाही. गरीबाला तुम्हाला सांगते, गरीबाला सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात किमती गोष्ट म्हणलं असेल तर ती इज्जत. इज्जत ही गरीबाला लय महत्वाची असती. गरीबाला घरात अन्न का नसना खायला, पण त्या माणसाला इज्जत लय महत्वाची असते. आणि शिवाय लेक किती बोलता, हिला भटक भवानी, हिला शाळाच नको, हिला अमकच करायचंय, हिला फलानच नको, हिचं असंच होईन आणि तिचं तसंच होईन. काय भेटन तुम्हाला तसं करून? लोकाचा विचार करणारी किंवा चांगला विचार करणारी लोक असं बोलत नाही. ते बोलतात का सांगा? किती दुनियाच्या कमेंट झाल्या त्या, काय केलं असेल तरी. अरे ती पोरगी 15 वर्षाची पोरगी आणि तिला तिच्यासाठी जर तुम्ही असल्या कमेंट टाकत असेल तर काय करायचं? हिला हेच नको, ती किती चांगली आहे, ही किती, अरे त्यांच्यासारखं चांगलं तुम्ही बना. ते तुम्हाला दाखवत्यात, मला नाही दाखवत. ह्याची पोरगी असली आहे, तिची पोरगी तशी आहे, राधीची पोरगी असली आहे. अरे माझी पोरगी कशी आहे हे फक्त आईला माहिती असतंय, जगाला नाही. आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो, ह्याचा अर्थ तुम्ही आम्हाला नावं ठेवा, तुम्ही आमच्यावर काय बी टीका करा, ह्यासाठी आम्ही व्हिडिओ करत नाही. आम्ही आमचं रोजचं जीवन तुम्हाला दाखवत असतोय. आमचं जीवन कसं जगतो आम्ही, गरीब माणूस कसा जीवन जगतो.
एकामेकाचे उलट उलट गरिबाचे लोक का नाही कधीच एखाद्याला उपाशी मारत नाहीत. घरात त्यांना स्वतःला खायला नसू द्या, पण दुसऱ्याचं का नाही भूक भागवत्यात. गरीबाला जितकी माणुसकी असते ना, तसं तुमच्यासारख्यांना नाही नावं ठेवणाऱ्यांना. आमचं कसं असतं माहिती आहे का, परिस्थिती कशी बी असू द्या, त्याचा संघर्ष करायची आमच्यात हिंमत असती गरिबाच्यात. आम्ही काय जहागीरदाराच्या पोटी जन्म घेऊन काय आयत्या पिठावर रिगुट्या नाहीत वडत. आम्ही स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो, स्वतः कष्ट करतो, स्वतः कमावतो आणि स्वतःच घालवतो. आणि काय चांगलं काय वाईट हे आम्हाला पण कळतं. आम्ही जरी शिकल्या, पहिली लोक शिकल्या सवरलेली नव्हती, पण त्यांना नॉलेज होतं. कुणाला भूक लागली, कुणाला ताण लागली, कुणाची किती माया करायची, कुणाची नाही करायची. तसं तर पहिलं तर नव्हतंच माया कुणाची करायची का नाही करायची. पहिली लोक मदत करत होती लोकांचं. असं जर एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला ना, लोक त्यांना पटकून उचलून त्याला पाणी पाजायचे, त्याला दवाखान्यापर्यंत न्यायचे. आणि आताच्या जमान्यामध्ये तुम्ही आम्हाला शिकवू नका की काय करायचं असतं आणि काय नसतं करायचं. आताचे सगळे शिकल्या सवारली, रोडला जर काय दिसलं का नाही त्याचा व्हिडिओ काढते ती, पण कधी कुणाची हे मदत करत नाही ती. व्हिडिओ करून व्हायरल करतेली, पण त्यांची मदत करत नाही ते. पहिल्या तर आताच्यात लय फरक आहे. उलट अडाण्याला जेवढी का नाही दया माया असते ना, तेवढी या शिकल्या सवरलेला नाही. मी काय प्रत्येकाला नावं ठेवत नाही, भरपूर असे का नाही सुशिक्षित चांगली लोक आहेत की त्यांना दुसऱ्याची माया दया येते. पण हे लेक्चर देतात का नाही, तुझी पोरगी अशी आणि ह्या पुरीचं बघ कसं आहे आणि ह्या पुरीला हिंडा फिरायच पाहिजे, हिला शाळाच नको आणि हिला लय पछतावा होणार आहे आणि हिचं काय होईन आणि हिचं अमकं होईन आणि हिचं फलानं होईन. अरे ज्याच्या त्याच्या परिसरामध्ये काय चाललंय हे ज्याची त्याला माहिती असतं. तुम्ही काय चार भितडाच्या आतनं बाहेर बी निघत नाही, तुम्ही चार पुस्तकं वाचली म्हणजे तुम्हाला सगळं कळतंय असं नाही. काहीतरी अडचण असते, काहीतरी प्रॉब्लेम असतो या, असतोय का नाही? माझी पोरगी इथं आई बापाचा लाड. आता तुम्हीच तर कमेंट टाकत होता की हा, लय लाड करून ठेवलाय राधीचा आणि तिच्या नवऱ्याचा लय लाड, हा लेकरांना वळणच नाही. आता आमची लेकरं आम्हाला भेटच नाही, ती भेट नाही म्हणजे आम्ही मारत नाही, त्यांचा लाड करतो. जे आम्हाला नाही भेटलं ते आमच्या लेकरांना द्यावं म्हणतो. पण त्याच्यातून ती लेकरं लाडवली गेली, पण त्यांना नॉलेज कमी आहे ना. आपले आई बापा आपल्याला देतात हट्ट केला की. मग त्या भीतीपोटी मी तिकडं पाठवलं होतं. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं, गोटकाड भीतीपोटी बाबा ती तिकडं चुलत्यापाशी राहील ह्या हिशोबानं तिकडं पाठवली. तिचा दाखला तिकडं नेला, तिकडं शाळेत पाठवली. कशाला शाळेतनं काढायचं म्हणजे मला शाळेचं महत्व माहित नाही असं म्हणतात. आता तिथं पाठवली म्हणजे तिथं बी काहीतरी कारण असेल ना. तुम्हीच लोकांना म्हणले आ हिला पोरगी सांभाळू वाटत नाही म्हणून तिकडं पाठवली. अरे तिथं काय कुणीतरी अडथळा टाकला.
तिथं कुणीतरी अडथळा टाकला की ह्यांना लेकरं सांभाळणं होत नाही, तुम्ही त्यांची लेकरं सांभाळा आणि अमकं व्हा आणि फला. कसं असतं, काय जरी काहीतरी कारण असतं, आपलं लेकरू आपणच सांभाळायचं असतं. आता माझ्याच्यानं होत नाही शिक्षण देणं असंच म्हणावं लागेल ना. मला काय शिक्षणाचं महत्व कळत नाही का? आणली तिथनं पोरगी, कारण ती पण एक वर्ष सांभाळणार आणि दुसऱ्या वर्षी ती काहीतरी कसं असतं माहितीये का, आपल्या ह्याचं किती पण
अगं बाई, इथं साडीला चाप लावलेलं.
ह्याचं किती बी काय बी होऊ द्या, काहीतरी एक कारण असतं. नाहीतर ही अगोदर सोनीकडे शाळेत होती, नंतर परत हॉस्टेलला टाकली, इकडं झालं. आता हॉस्टेलला टाकली त्यावेळेस पण तुम्हीच मला सांगत होता ना, हिला लेकरं सांभाळणं होत नाही म्हणून हॉस्टेलला शाळेला टाकली. माझ्यापाशी असले की हा अजिबात लेकरांना वळणच नाहीत, काडीची कामं करत नाहीत पोरे. परत काय स्वातीकडे टाकली, हा बाबा हा स्वातीपाशी सगळे कामं करते, स्वातीपाशी असं तिथं एक भीती होती तिला, आपल्याला चुलता काय तर म्हणन वरडन, मग तिथं ती काम करत होती. पण बाकीच्यांना असं डोक्यात घातलं की हा सांभाळा तुम्ही लेकरं त्यांची आणि ती कमवतेल आणि तुम्ही लेकरं सांभाळा. मला पण अजून कमेंट तशाच होत्या, हा स्वतःची लेक स्वतःला सांभाळणं होत नाही, पाठवली तिकडं स्वातीकडं, ती बिचारी कष्ट करून खाते आणि तुझी लेकरं तिच्यापाशी, तिकडून काढून आणली आता. तर आता बी तेच चालू आहे. अरे लोकांच्या लेकराला कसं असतं माहितीये का, ह्या गोष्टी का नाही फेस करावं लागतात तेव्हा त्या गोष्टी समजत असतात. गरीबाला इज्जत लय महत्वाची असते या, आणि गरीबाचीच लेकरं संसार करते या, गरीबाचीच लेकरं का नाही सासू सासऱ्यांना सांभाळते या, गरीबाचीच लेकरं नांदून झेंडा लावते या. अरे जमाना कोणचा चाललेला हाय, गरीबाला इज्जत महत्वाची असते या, कोणची गोष्ट सांगून होत नसते. उगायचं काय बी बोलायचं, काय बी बोलायचं, अडचण असते या. मला आई बापा असते तर माझी लेकरं आज आजीपाशी ठेवली असते, आम्ही गेलो असतो कुठं तर कमवायला. एखाद्याला चांगलं सांगायचं असतं, समजावून सांगायचं असतं, असलं काय बी फलतडवाने बोलायचं नसतं. एक बोलायचं काय तर लिमिट असतंय ना. आणि असं काय बोललं गेलं की म्हणतात हा आमकं फलानं केलं असं, म्हणजे कुठला विषय कुठं नेते ती ही लोक लय एवढे भंगार झालेत ना, हे लोक का नाही खेचायचा प्रयत्न करतात फक्त. आम्ही आमचं स्वतःचं आयुष्य निर्माण केलं आणि आमचं स्वतःचं अस्तित्व पण आम्ही निर्माण केलेलं आहे. उलट जितकं गरीबाला कळतं ना तेवढं तुमच्यासारख्यांना. आणि काय शिकून फायदा आहे? माझी पोरगी जर शिकली तर तिचा शिकून काय फायदा आहे? तुमच्यासारखं लेक्चर असं काय बी लोकांचं मन खेचणार होय.
शिकून तुमचा काय फायदा आहे सांगा? लोकांच्या लेकराचं मन खेचायचं नसतं कधी. अरे ती लहान आहे, ती लोकांच्या घरी जाणार आहे, तिला कोणती भाषा वापरली पाहिजे, काय बोललं पाहिजे, काय नाही. तुम्हाला सांगते, शिकलेल्या पोरी जितक्या घरात बसतील ना, बसून लोकांचं खच्चीकरण करतील ना, तेवढं माझी पोरगी अडाणी राहून का नाही स्वतःचा संसार उभा करून दाखवून भविष्यात. हे तुमच्या असल्या घाण विचारामुळं तर का नाही बालविवाह होत्यात आणि करावं लागतात. कारण तुम्ही सारखे लोक खच्चीकरण करतात ना पोरींचं, त्यामुळं का नाही बालविवाह होत्यात सहजासहजी. नग बाबा, लोक अशी म्हणतात, ह्या लोकांना घाबरून तर लेकरांचं का नाही बालविवाह होत्यात, ह्या लोकांना घाबरून तर का नाही माणूस स्वतःची इच्छा मारतं, ह्या लोकांना घाबरूनच का नाही माणसं असं पुरींला बाहेर पाठवायचं बंद करतात. ह्या लोकांना घाबरून, ह्या लोकांना घाबरून ह्या बायांना जगण्याचं किंवा पुरींला जगायची लय भीती झालेली आहे. लय म्हणजे लय. त्यांच्या मनासारखं राहून देत नाही. शिकायला लागलं की म्हणतात हा शिकून लय मोठा झेंडा उभा करणार आहे. हॉस्टेलला टाकले म्हणतात हा यांना सांभाळणं होत नाही म्हणून हॉस्टेलला टाकतात. अरे मजबुरी असते काहीतरी, आईबापाला कामधंदा करायचं असतात म्हणून पोरी हॉस्टेलला टाकतात, त्यांचं शिक्षण व्हावं म्हणून. लय बी शिकली की लगे म्हणतात हा एवढं शिकली काय लय शहाणी असेल का? तुम्ही सांगा गरिबानं कसं जगायचं? किती खच्चीकरण करतात मनाचं. अरे आता मी इकडं आले, मी इकडं आले तर त्याचा अर्थ मी घरी कुणापाशी लेकरं ठेवणार? लेकरं घेऊनच यावं लागणार ना. ठेवलं तरी तुम्ही म्हणणार हा पोरी लेकरं ठेवली घरी आणि बोंबलत हिंडायला लागली. अरे हिंडायला लागली याचा अर्थ बिनकामाचं कोण हिंडतं का? तुम्ही तरी बिनकामाचं घरातनं बाहेर निघता का? खरंच हे माणसं, खरं कलियुग आहे का नाही हे? मला तर काय, हे बघा, सोशल मीडियावर राहणं म्हणजे काय लय सुखाचं नाही. सोशल मीडियावर राहणं म्हणजे अर्ध मरल्यासारखं आहे. आणि सोशल मीडियाची का नाही एक आपल्या ही झालेली असते. आणि करू दे खच्चीकरण, मला काय फरक पडत नाही. आणि शिक्षणाचं महत्व मला नका सांगू, कारण शिक्षणाचं महत्व मला बी कळतं. आणि शिक्षणाचं महत्व तुम्हीच घ्या, आमची मर्जी, आम्हाला काय करायचं ही आमची मर्जी आहे. हे शिक्षण घेऊन ह्यांचे आई बाप टाकतील या वृद्धाश्रमात आणि दुसऱ्याला बसून लेक्चर देतील. आणि या बायाच आहे त्या खच्चीकरण करणाऱ्या, त्यांना इज्जत ही काय असते हे माहितीच नाही. उगाचच नवरा बघताना बघायचा प्रॉपर्टीवाला, नवऱ्याच्या जीवावर टना टना उड्या मारायच्या.
अरे छकुली नाही शाळा शिकली, मी नाही शाळा शिकली, मी पाचवीपर्यंत शिकली, माझी पोरगी शिकली ह्याच्यापर्यंत दहावीपर्यंत. तिथून पुढं ती तिच्या लेकराला शिकवल चांगली 12वी 13वी 20वी काय असते ती, आहे का नाही ग?
18वीपर्यंत.
18वी पर्यंत शिकवल ती, त्यांची पोरं काहीतरी करतली, जातेली ऊस तोडीला. काय असतं तेव्हा, ज्याचं त्याचं नशीब असतं. हा, तिला पश्चातावा होईल, कारण ती आता कोणत्याच भाषेत माझं ऐकत नाही. त्याचा अर्थ तिला पछतावा झाल्यावर तिला कळणार आहे. आता असं आहे का मला फक्त छकुली एकटीच पोरगी आहे, मला काय पण आहे. माझी स्वप्न होती छकुलीनं शिकावं, तिला ती गणित ही ती ती नगच म्हणते मला, ते गणितामुळे ते शाळेलाच नग म्हणायला लागले. तरी पण मी तिला जोर जबरदस्ती करून इकडं तिकडं पाठवायचं शाळेचा प्रयत्न करते. पण लेकराचं म्हणण्याचं खच्चीकरण नका करू. तिला नाही आवडत, मी जोर जबरदस्ती केली, तिनं काय करून घेतलं, काय झालं, कोणत्या गोष्टी कमी जास्त, ह्याला जबाबदार कोण राहणार? अशा गोष्टी असतात त्या. बाबा ती नाही झाली तर मला दुसरी पोरगी आहे, मी तिला मोठी डॉक्टर इंजिनियर काय करल. ती बी नाही झाली, तिचं बी नाही कुठं डोकं चाललं, तर मला पोरग आहे, पोराला करल. माझी स्वप्न मी त्यांच्यात बघल. समजा माझे तिन्ही बी नाही झाली तर मी माझ्या नातवंड परतुंड येतलच ना मला. तर चला, ह्या व्हिडिओ इथं संपला, आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.